मध्ये पारंपरिक लोककला महोत्सव, या लोककला महोत्सवाचे उद्घाटन लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुधाकररावजी शृंगारे यांच्या हस्ते झाले. ते आज माळेगाव यात्रेमध्ये खंडेरायांचे दर्शन घेतले. सर नमस्कार, तुम्ही आज खंडेरायांचं दर्शन घेतलं, काय साकडे घातला खंडेरायाला?
आज माळेगाव यात्रेचा एक विशिष्ट असं एक स्वरूप आहे. या ठिकाणी दरवर्षी माळेगाव यात्रा भरत असते आणि माळेगाव यात्रेमध्ये अनेक राज्याचे अनेक राज्यामधून ह्या ठिकाणी आपले काही जे सामान ह्या ठिकाणी विकण्यासाठी, अनेक कुणाचे लग्न जमवण्यासाठी या ठिकाणी अनेक लोक आपल्या माळेगाव यात्रेमध्ये येतात आणि अनेक ह्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जे कलावंत आहेत, आत्ता ह्या ठिकाणी कलाचं ह्या ठिकाणी आत्ता प्रदर्शन झालं, लोककला असेल, परत लोकसंगीत असेल, असे कार्यक्रम आपण माळेगावमध्ये घेतो. त्या ठिकाणी लोक कुस्तीचा फड असेल, या ठिकाणी कुस्त्या घेतो. असं नियोजन लावण्याचं काम एक खासदार म्हणून मी या ठिकाणी केलेलं आहे. तेव्हा
कैलासवासी विलासराव देशमुख यांचे हे कुलदैवत होते खंडेराया. ते येतं त्यांनी म्हणजे विशेष यायचं या माळेगाव यात्रेमध्ये, हाजरी राहायची, त्यांची घोडी राहायची, राजकीय वैभव होता.
हे बरं
आता तो वैभव दिसत नाही. तुम्ही काय सांगताल, म्हणजे तुम्ही खासदार आहात या भागाचे?
बिलकुल अनादी विलासराव देशमुख साहेब खरोखर ह्यांचे माळेगावचे म्हणजे खंडेरायाचे भक्त होते का? 100% भक्त आहे. आणि मलाही माळेगावचा खंडेरायाचा मीही भक्त आहे, कारण मलाही कुलदैवत माझा खंडेराय आहे. तर आपल्याला माहीत असावं की मलाही माळेगावच्या बद्दल खूप आदर्श आहे, माळेगावबद्दल खूप भक्ती आहे. म्हणून पहिल्यांदा जर आज मी काम केलं असेल तर पहिलं माळेगावच्या खंडोबाचं दर्शन घेऊन ह्या कलाच्या ठिकाणी आलेलो आहे.
खूप मोठी यात्रा भरते. बोला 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 ना.
तर या ठिकाणी जे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या ठिकाणी एक आदर्श घालून दिलेला आहे या ठिकाणी माळेगाव यात्रेला, तसं स्वरूप आम्ही नक्कीच पुढं असेच परंपरा आम्ही या ठिकाणी राखण्याचा प्रयत्न करू. बिलकुल आपली कसलीही दबान, आपली कसलाही विचार न करता या ठिकाणी आपण माळेगाव ही जी यात्रा कशी चांगली करता येईल, ह्याच्यापेक्षा आणि कशी चांगला करता येईल, लोकांना ह्या ठिकाणी कशा कशा चांगल्या चांगल्या सुविधा देता येईल, त्याचं प्रोडक्शन असेल, चोऱ्या माऱ्यापासून प्रोडक्शन असेल, पाण्यापासून म्हणजे दवापासून आम्ही ह्या ठिकाणी सगळ्यांना त्यांचं प्रोडक्शन करण्यासाठी या ठिकाणी पूर्ण यंत्रणा लोक कलेक्टर असतील, SP असतील, शिव असतील, त्यांना सांगून ह्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ते लावलेलं होतं. आज मी माळेगाववासियांना जे जे या ठिकाणी आले दर्शनाला त्यांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी जे जे हे लोककला पाहिली ज्या ज्या लोकांनी, हे लोककला महाराष्ट्रात टिकली पाहिजे. लोककला ही महाराष्ट्राची परंपरा आहे, हजारो वर्षापूर्वी आलेली ही लोककला आहे. तर आज या ठिकाणी मी लोककला पाहत असताना माझ्या हातून जो बक्षीस वितरणाचा जो कार्यक्रम ठेवला आणि आज सकाळी माझ्या हातून जो उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला. या ठिकाणी मी माळेगाववासियांचे आणि खासदार म्हणून सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण माळेगाव यात्रेमध्ये आढावा बैठकीत आला होता आणि इथं कैलासवासी विलासराव देशमुख यांचा पुतळा बसवण्यासंदर्भात चर्चा झाली.
जय. बिलकुल बिलकुल
तुम्ही काय त्याची प्रक्रिया आहे, रूपरेषा आहे, कसं?
बिलकुल आम्ही शब्द दिला आणि शब्द दिलेला आम्ही कधी मागे घेत नसतो. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचं कर्तव्य एवढं मोठं होतं, त्याची उंची खूप मोठी होती आणि खरं त्यांनी स्वरूप ह्या माळेगाव यात्रेला दिलं आहे. या ठिकाणी 8-8, 10-10 दिवस ते थांबून या माळेगाव यात्रेची शोभा वाढवलेली आहे त्यांच्या खानदानानं. तर ह्या ठिकाणी आम्ही शब्द दिला, मी आणि आदरणीय चिखलीकर साहेबांनी या ठिकाणी शब्द दिला आहे. या माळेगाव यात्रेमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही दोघं म्हणून खासदार चिखलीकर साहेब आणि मी लातूर जिल्ह्याचा खासदार म्हणजे ही माझ्याकडेच आहे, त्यामुळे हा लीड रोल घेऊन ह्या ठिकाणी आदरणीय विलासराव साहेबांचं देखणा असा पुतळा ह्या ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न
साहेब, भारतीय जनता पक्षाचं असं विजन आहे, जे तीर्थक्षेत्र आहे, मंदिरं आहेत, त्यांचं डेव्हलप जोरात होत आहे पूर्ण भारतामध्ये.
जी जी जी
हे दक्षिण भारतातील प्रसिद्ध देवस्थान आहे, तीर्थक्षेत्र आहे.
जी
इथं भविष्यामध्ये तुम्ही काय म्हणजे विकासासाठी मूलभूत सुविधा आहे, ते रस्ते असतील, नाले असतील, कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था असेल, काय?
बिलकुल तुम्हाला माहिती आहे की आपला हा माळेगाव हा म्हणजे एरिया हा ड्राय एरिया आहे, म्हणजे माळेगाव म्हणजे माळावर बसलेले गाव आहे माळेगाव. त्या ठिकाणी नक्की ह्या ठिकाणी पाण्याची गरज आहे का? नक्की गरज आहे. आपला लातूर जिल्हा हा आणि नांदेड जिल्हा हा दुष्काळग्रस्तच म्हणून ओळखला जातो आणि विशेष करून लोहा कंधार हा दुष्काळग्रस्तच म्हणून ओळखला जातो, कारण कमी पाऊस पडतो या ठिकाणी आणि पाण्याचे स्रोत नाही या ठिकाणी. त्यामुळे या माळेगावला कायमस्वरूपी वॉटर ग्रीडच्या माध्यमातून आम्ही आमच्या सरकारने आदरणीय मोदी साहेबांनी ह्या ठिकाणी आम्ही एक योजना राखलेली आहे. प्रत्येक गावाला आज नळ जोडणीचं आम्ही काम चालू केलं. ह्या ठिकाणी किती करोड आले त्यांना विचारा. जलयुक्त शहरा जलयुक्त माध्यमाच्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आम्ही खूप काही पैसा असं ह्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे 3000 करोड रुपये मी या ठिकाणी दिलेले आहेत. आज ह्या माळ इथं आपल्या इथं हे माळाकोळी आहे, त्या एकट्या माळाकोळीमध्ये 32 करोड रुपये पाण्यासाठी आम्ही पाठ दिलेले आहेत या ठिकाणी. तर आमचं मोदी सरकार प्रत्येक गोरगरिबाला पाणी कसं मिळालं पाहिजे, प्रत्येक शेताला कसं पाणी मिळालं पाहिजे शेतकऱ्यांच्या, त्यासाठी आम्ही योजना करत आहोत. येणाऱ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जे वाहून चाललेलं समुद्राचं पाणी आहे ते आम्ही मराठवाड्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपले पूर्ण डॅम भरून घेऊन प्रत्येक ह्या आमच्या लोकांना पाणी शुद्ध प्यायला मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांना पाणी वापरायला मिळालं पाहिजे, शेतकरी सुखी समाधानी झाला पाहिजे, असा आमचा हा प्रयत्न राहील.
साहेब यांना विनंती आहे. त्याचबरोबर चोरमले साहेब आहेत, डी I Gaikwad साहेब, सर्व पंचायत समिती साथ देऊया. या ठिकाणी कार्यक्रमाचे होते, या ठिकाणी होते, त्यांचं स्वागत.
हा, घ्या, घ्या. मध्ये आपण घेऊ आपण 2 मिनिटं. मंडळ जळगाव या ठिकाणी आपली सिस्टीम या ठिकाणी लावत आहेत. आदरणीय खासदार साहेबांच्या शुभ हस्ते माननीय लातूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार त्यांना सन्मान.